मांजरा नदीला महापूर, उजेड येथील पुलावरून पाणी, घरणी निलंगा मुख्य रस्ता बंद. सततचा मुसळधार पावसामुळे व मांजरा प्रकल्पातील पाणी मांजरा नदीपात्रात सोडल्यामुळे नदी नाल्यांना मोठा पूर आला आहे. यात मांजरा नदीला देखील महापूर आल्याने उजेड येथील मांजरा नदीच्या पुलावरून पाणी वाहत आहे. त्यामुळे घरणी निलंगा या मार्गावरील मुख्य रस्ता बंद करण्यात आला आहे. दरम्यान वाहतूक बंद झाल्याने नागरिक व वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. मांजरा नदीला आलेल्या या महापुरा महापुरामुळे शेतजमिनी पाण्याखाली गेल्या आहेत. अनेक ठिकाणी पाणी घरामध्ये घुसल्याने नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतर करावे लागले आहे. प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला असून पुलावरून पाणी ओसरेपर्यंत मुख्य रस्त्यावरून वाहतूक बंद ठेवण्यात येणार आहे. गेल्या काही दिवसापासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे मांजरा नदी पूर्ण पुन्हा एकदा तुडुंब भरून वाहत आहे आणि जवळपास मागच्या या तीस दिवसामध्ये हे सहाव्यांदा मांजरा नदीला पूर आलेला आहे. आणि या पुरामध्ये हे आपण पाहू शकता की अ, घरणी ते निलंगा जाणारा रस्ता हा पूर्णतः पाण्याखाली गेलेला आहे. ती पाण्याखाली गेल्यामुळं हा रस्ता पुन्हा एकदा बंद झालेला आहे. तर या पुराची दाहकता एवढी मोठी आहे की परिसरातील सर्व शेती वगैरे तर सगळं पाण्याखाली असून शेतजमीन सुद्धा मोठ्या प्रमाणात खरडून जात आहे. आणि या अशा या पुरामध्ये आणखी वरून पाऊस सुरूच असून येणाऱ्या काही वेळात अ, उजेड लगत पाणी तर लागलेलंच आहे, पुन्हा उजेडच्या नदीकाठच्या घरामध्ये जाणार की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर आपण इथं आमच्या आपल्यासोबत काही इथले प्रॉपरचे नागरिक आहेत, त्यांना विचारू विचारू की आपण या पुरामुळे किती अडचणी होत आहे. आपल्या गावचे म्हणजे उजेडचे अ, प्रथम नागरिक सरपंच प्रतिनिधी आनंद जाधव सुद्धा इथं आपल्या सोबत आहेत. या पुरामुळे आपल्याला किती अडचणी येतात दैनंदिन जीवनासाठी?
दैनंदिन जीवनात तर अडचणी आहेत, भरपूर अडचणी आहेत.
जोरात.
आणि आता म- लगत सर सतत पावसामुळे बी अ, गावकऱ्याची भरपूर अडचण आहे. गावाच्या क- कडेलाची घर आहे, त्यांच्या घरात पाणी घुसले. पुन्हा म, बऱ्याचशा अडचणी आहेत आहेत.
मोठ्या अडचणीला सामोरं जावं लागणार आहे असं सरपंच प्रतिनिधी आनंद जाधव म्हणतायत. आपल्यासोबत इथं ज्येष्ठ नागरिक शरद रेड्डी सुद्धा आहेत, आपण त्यांना विचारू. आपण या अगोदर एवढा मोठा पूर किंवा एवढ्या मोठ्या प- प्रमाणात पाच ते सहा वेळा पूर आपण पाहिलायत का इथं या भागात?
अनेकदा उजेडच्या पुलावरून पाणी गेलेलं आहे, परंतु पाच ते सहा वेळेपर्यंत सातत्यानं महिन्यातून पाच ते सहा वेळेस एवढं पाणी प्रचंड प्रमाणात उजेडच्या अ, पूर्वेला आणि पश्चिमेला जणू आणि दक्षिणेला समुद्राचाच अवतार हा प्रथमच आम्ही इथं पाहत आहोत. प्रचंड पाण्याचा वेढा गावाला मिळालेला आहे. लातूरचा असेल, निलंग्याचा असेल, बाहेरगावचा पूर्ण संपर्क आठवड्यापासून तुटलेला आहे. बसेस बंद आहेत आणि शेतीचं आणि परिसराचं, वड्याकाठचे असो आणि बाजूचे असो, स- सारं नुकसान झालेलं आहे. एक माणूस सकाळी आमच्या इथं ओढ्यात वाहून गेलेला होता. त्यांना झाडाला अडकवल्यामुळं त्यांना काढण्याचा प्रयत्न अ, गावकऱ्यांनी केलेला आहे, तो वाचलेला आहे.
आपण इथं पाहिला तर की आतापर्यंत यांनी असल्या असल्या मोठ्या प्रमाणात सारखा पूर पाहिलेला नाही असे इथले नागरिक सांगतायत. तर यासोबत आता सध्या मांजरा नदीवरील उजेड या ठिकाणी पुलावरून पाणी पडत आहे, त्यामुळे हा रस्ता बंद झालेला आहे. येणाऱ्या वाह येणाऱ्या प्रवाशांनी देखील याची दखल घ्यावी. शिरूर अनंतपाळहून Shakeel Deshmukh, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.